जय महाराष्ट्र. खरं तर या सरकारला असंविधानिक सरकार सोबत सोबतच खादाड सरकार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण तर याच सरकारकडून लाडका टेंडर, लाडका कॉन्ट्रॅक्टर असे अनेक घोटाळे एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येत असतात. ताजी घटना दोन दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं एक वक्तव्य संतापजनक बाहेर येतं, ते म्हणजे की याच्यातून पण काहीतरी चांगलं होणार असेल, म्हणजे एखादा नवीन कॉन्ट्रॅक्टर उभा करणार, त्याला नवीन टेंडर देणार आणि त्याच्यातून स्वतःचं काहीतरी घबाड करणार निवडणुकीच्या तोंडावरती, असंच काहीसं म्हणणं कदाचित दीपक केसरकर यांचं असेल. तर आता हा व्हिडिओच्या मार्फत दीपक केसरकरांना एक प्रश्न असणार आहे, महाराष्ट्राची सामान्य माणूस म्हणून आणि शिक्षण विभागामध्ये आपल्या शिक्षण खात्यामध्ये जो सगळा घोटाळा चाललेला आहे बदलीच्या कोट्यवधीच्या उलाढालीच्या संदर्भात, तर त्यामुळे तर एक एक कोटी रुपयापर्यंतची आपल्या खात्यामध्ये बदली करून देण्यासाठी ची जी काही प्रक्रिया सुरू आहे तर ती मी महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर मांडणार आहे. आणि ज्याला ज्याला कोणाला वाटत असेल की मी कुठल्या सोर्सने बोलते किंवा माझ्याकडे काय पुरावा आहे, त्या प्रत्येक पत्रकारांनी, त्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेने, त्या प्रत्येक राजकारण्याने ज्याला कोणाला माझ्या माझ्या व्हिडिओवरती किंवा माझ्या बोलण्यावरती डाऊट आहे त्यांनी मला संपर्क करणे, मी त्यांना तो पुरावा देणार. आता मी आपल्यासमोर एक रेट कार्ड वाचून दाखवते आहे की बदल्याला या रेट कार्डमध्ये तर म्हणजे कोट्यावधीचं सगळं चालू आहे की गृह खात्याला आणि अर्थ खात्याला सुद्धा मागे टाकलेलं आहे. शालेय शिक्षण विभागातील बदल्यांचे रेट कार्ड, सहसंचालक पंच्याहत्तर लाख ते एक कोटी रुपये, उपसंचालक पन्नास लाख ते सत्तर लाख रुपये, माध्यमिक शिक्षणाधिकारी पस्तीस लाख रुपये, प्राथमिक शिक्षणाधिकारी वीस लाख रुपये, उपशिक्षणाधिकारी पंधरा लाख रुपये, गट शिक्षणाधिकारी दहा लाख रुपये, अधीक्षक म शी से दहा लाख रुपये, अधीक्षक सा रा से पाच लाख रुपये, प्राचार्य पाच ते सात लाख रुपये, वरिष्ठ अधिव्याख्याता पाच लाख रुपये, अधिव्याख्याता तीन लाख रुपये. अशा पद्धतीचं रेट कार्ड हे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या खात्यामध्ये चाललेलं आहे. तर दीपक केसरकर, आपण महाराष्ट्रातल्या जनतेला आणि आपल्या दोन उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि विरोधी पक्षातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण याचं उत्तर देणार का, हाच माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न असणार आहे. आणि असे किती अनेक घोटाळे आपण आणि आपल्या सरकारने केलेले आहेत हे सुद्धा आपण लोकांच्या समोर आणणार का किंवा लोकांना सांगणार का, हा माझा प्रश्न असणार आहे. तुर्तास इतकंच, इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.